गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर मुलं गेलेली आहेत स्कूलला आणि मुलं गेल्यानंतरचं थोडंफार जे काही किचनमधलं काम राहिलेलं असतं बघा, दूध वगैरे गरम करायला ठेवणं वगैरे, तर दूधच मी आता इथे गरम करत आहे. तर एका ताईची कमेंट आली होती मला की तुम्ही पुण्यात राहता तर दूध वगैरे गवळीचं घेत नाही का? तर ॲक्च्युली गवळीचं दूध मी दोन तीन वर्ष आधी ट्राय केलेलं होतं, पण काय माहीत असं ते ज्यावेळेस आपण लोणी वगैरे काढतो ना, ते लोणीचा कलर म्हणा आणि बाकी त्यामध्ये असे गुठळ्या वेगळ्याच पद्धतीने येत होत्या. त्यामुळे मी थोडं गवळीचं दूध वापरायचंच मी पूर्ण बंद केलेलं आहे बघा. तर गोकुळचं दूध घेते. त्यानंतर बघा आता डिशवॉशरमध्ये मला मीठ भरायचं आहे. तर मीठ कोणतं आहे बघा, हे फॉर्च्यून कंपनीचं आहे. आणि त्यानंतर बघा इथे आणलेलं आहे ॲमेझॉननं पार्सल. तर हे पार्सल आहे बघा, ॲक्च्युली हे नरसाळं म्हणतात बघा. तर तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ॲक्च्युली बघा तीनचा सेट होता, तर एवढं काही जास्त उपयोग पडत नाही, पण डिशवॉशरमध्ये जे काही सॉल्ट असतं ना ते भरताना ॲक्च्युली ते सॉल्ट साईडला सारखं पडत होतं, म्हणून हे नरसाळं ॲमेझॉननं मागून घेतलेलं आहे. तीन नरसाळे आहेत बघा साईजमध्ये, त्यातलं एक नरसाळ मी साईडला ठेवलेला आहे आणि बाकीचे दोन आहेत ते बॉक्समध्ये तसंच घेऊन ठेवलेलं आहेत. त्यानंतर आता डिशवॉशरमध्ये सॉल्ट भरणार आहे. तर बघा अशा पद्धतीने डिशवॉशरमध्ये हे असतं आणि त्यामध्ये आपल्याला सॉल्ट भरायचं असतं. तर मी एक डिशवॉशरवरती पण व्हिडिओ बनवलेला आहे पूर्ण डिटेल्समध्ये, तर कोणी बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघून घ्या. त्यानंतर बघा अशा पद्धतीने सॉल्ट असतं, नरसाळ्याने कसे बघा साईडला अजिबात सांडलं जात नाही, म्हणून हे खूप छान प्रकारे आपल्याला उपयोगी पडतं. त्यामुळे मी नरसाळं मागवलेलं आहे. त्यानंतर वॉश करून ठेवा, न केलं तरी काही हरकत नाही बघा. तर खूप छान प्रकारे ह्यामध्ये सॉल्ट भरलं जातं. तर डिशवॉशरचं बद्दल एक व्हिडिओ बनवला, त्यानंतर स्वामी समर्थांचं गाणं दिल्यानंतर त्यावरती पण खूप सारे कमेंट आलेल्या होत्या बघा. त्यावरती एक व्हिडिओ मला नक्कीच बनवायचा आहे, तर नक्की व्हिडिओ मी बनवेन आहे. डिटेल्समध्ये लाईट बिल वगैरे त्यावरती बनवलेलं आहे, पण बरेच जणांचे आणखी कमेंट येतात की डिशवॉशर कोणता आहे, प लाईट बिल किती येतं, ह्याच्यावरती आणखी एक व्हिडिओ बनवा, तर नक्कीच मी बनवेन. त्यानंतर बाहेर रिनसेड म्हणून असतं ते आपल्याला इथे साठ एम एल घालायचं आहे. आणि त्याचे पण बघा ॲक्च्युली घर आवरत असताना ना त्याचं ते साठ एम एल प्रमाण असतं ना ते राहिलेलं कुठे कुठं हरवलेलं आहे बहुतेक डस्टबिनमध्ये वगैरे गेला कचऱ्यामध्ये. त्यानंतर एक चमचा पोहे खायचा मी ह्यामध्ये डिटर्जंट घातलेला आहे. आणि त्यानंतर बघा ॲमेझॉनवरून आपल्या यूट्यूबसाठी मस्तपैकी असं मी माझ्या स्वतःच्या कमाईमधून मी हे मागवलेलं आहे. तर काय आहे पुढं तुम्हाला दिसेलच. आणि खरं सांगते, ज्यावेळेस आपण स्वतः कमवतो आणि एखादी गोष्ट आपण मागवतो त्याचा एक वेगळा आनंद असतो बघा. नाहीतर आपण काय सारखं आपल्या स्वतःच्या कमाईचं नसेल तरी पण बऱ्याच जणांना खूप हे असतं की अरे चला मी घेते, हे घेते, ते घेते, खूप असतं. पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः एक रुपया जरी कमवला ना, पण त्या कमाईचं जे घेणं जे असतं ना ते एक वेगळाच आनंद असतो. म्हणजे म्हणजे मला प पर्सनली वाटतं की प्रत्येक मुलीने, प्रत्येक स्त्रीनं कमवलं पाहिजे काही ना काहीतरी. असं नाही की खूप सारा पैसाच कमवला पाहिजे असं नाही, पण त्या पैशातून स्वतःच्या कोणाला तरी गिफ्ट देणं आणि त्याच्यातून काहीतरी असं स्वतःसाठी पण घेणं एक वेगळाच आनंद असतो. मग ती छोटी वस्तू असली तरी पण काय हरकत नाही. तर बघा यूट्यूबसाठी मी इथे घेतलेला आहे ट्रायपॉड. तर ट्रायपॉड खूप छान कंपनीचा भेटलेला आहे बघा. ऑलरेडी घरात एक आहे, पण म्हणलं कधी कधी दोन लागतात बघा. त्याची छोटीशी एक क्लिप असते ती पण तुटायला लागलेली आहे. म्हणलं चला ट्रायपॉड एक घ्यावं आणि घर शिफ्टिंग वगैरे पण करायचं आहे. तर का करायचं आहे तर येईल त्या काही ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल नेमकं काय झालेलं आहे की कशामुळे घर वगैरे आम्ही चेंज करत आहोत ते पण तुम्हाला समजणार आहेच नक्की. तर रिंग लाईट अशा पद्धतीने मागवलेली आहे बघा. तर इंस्टावरती व्हिडिओ मी बनवत असते, त्यासाठी रिंग लाईट लागते, त्यामुळे मी घेतलेली आहे. आणि तसंही खरं आमच्या घरात इतका उजेड येतो ना, रिंग लाईटची गरज नाही. पण नुसतात मी ट्रायपॉडचं ते मागवणार होते, पण मला ॲक्च्युली तेवढं भेटलं नाही. मग ह्या कंपनीचं जाऊ दे म्हटलं, रिंग रिंग लाईट पण त्याच प्राईसमध्ये भेटते, तर मग रिंग लाईट वगैरे पण मग त्याबरोबर घेतलेली आहे. तर इन्स्टा I D तुम्हाला मी सांगते, पल्लवी भोपे नाईन ह्या माझा इन्स्टा I D आहे. तर कोणी फॉलो केलं नसेल तर तुम्ही नक्की फॉलो करून घ्या. आणि खूप छान छान तुम्हाला असे ब्लॉग म्हणजे इन्स्टावरचे जे रील असतात ते बघायला मिळतील. आणि कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान छान असे ब्लॉग मी पुढे घेऊन येणार आहे. बरंचसं काही चेंजेस होणार आहेत ते पण तुमच्यावर मी शेअर करणार आहे येईल त्या काही ब्लॉगमध्ये. ट्रायपॉडची फिटिंग वगैरे कशी करायचं वगैरे त्यावरती जे बुक आहे ना त्यामध्ये सगळं काही लिहिलेलं होतं, त्याच्यानुसारच मी ते सगळं फिटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. तर घरात मुलं नाहीत ना, तर तनिष असताना तनिषने सगळे मला फिटिंग वगैरे करून दिलेलं दिलं असतं खरं तर. नंतर बघा जे काय आहे ते सगळं काही फिटिंग करून घेतलेलं आहे. आणि जे लाईट्स वगैरे खरं सांगते खूप सुंदर अशा ह्या ज्या लाईट्स आहेत, वेगवेगळ्या मोड्सवरती वगैरे लाईट, तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने आहेत ते वगैरे. आणि ह्यावर मध्ये ब्लूटूथचा रिमोट पण आलेला आहे बघा. तर ते आणखी कसं यूज करायचं वगैरे मी बुकमध्ये बघेन आणि तुम्हाला येईल त्या काही ब्लॉगमध्ये मी सांगेन. तर ह्याच्या लाईट्स बघा खूप छान प्रकारे तीन प्रकारे ह्याच्या लाईट्स आहेत आणि चेंजेस वगैरे होतात. आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही आहे ह्यामध्ये, पण मी पाहते ना तीन प्रकारे ह्यामध्ये लाईट लागतात. त्यामध्ये बटन आहे बॅक साईडला, ते बटन क्लिक केल्यानंतर लाईट्स लागतात. आणि खरं सांगते एकदम मस्त अशी ही मिळालेली आहे. तर तुम्हाला कोणाला हवे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.